Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्र हा आदिशक्तीचा सण मानला जातो. महाराष्ट्रात नव्हे तर देशातील विविध भागात नवरात्र हा सण उत्साहाने आणि आनंदाने साजरा केला जातो. देवीने नवरात्रीचे नऊ दिवस भीषण युद्ध करून अनेक दैत्यांचा संहार केला, महिषासुराचा वध केला, म्हणून महिषासुरमर्दिनी असे तिचे नाव रूढ झाले. या तिच्या शक्ती रूपाची पूजा नवरात्रीत केली जाते. वाघावर आरूढ झालेली, हातात तलवार, खडग आदी शस्त्रे धारण केलेली देवीची मूर्ती नवरात्रीत पूजली जाते. दुर्जनांचा नाश करणारी आणि सज्जनांचे रक्षण, मंगल व कल्याण करणाऱ्या आदिमाई शक्तीची या काळात पूजा केली जाते. आणि आज म्हणजे तीन ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात होत आहे. परंपरेनुसार दुर्गा पूजेची सुरुवात घटस्थापनेपासून केली जाते. घटस्थापनेनंतर पुढील दहा दिवस नवरात्रोत्सव जल्लोषात साजरा केला जातो. घटस्थापनेनंतर देवीसाठी अखंड ज्योतीही प्रज्वलित केली जाते. या काळात भक्त दुर्गा मातेची पूजा करतात आणि उपवासही करतात. या नऊ दिवसात देवीच्या नऊ वेगवेगळ्या रूपांना त्यांच्या आवडता नैवेद्य अर्पण केला जातो. असं केल्याने दुर्गा माता अत्यंत प्रसन्न होते आणि आपल्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजाही केली जाते. तसेच या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान केले जातात. या दिवशी आपल्याला शैलपुत्री देवीची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला आज मूठभर हरभऱ्याची डाळ इथे ठेवायची. ही डाळ ठेवल्यामुळे आपलं संपूर्ण वर्षभर भरभरून प्रगतीही होणार आहे. आपल्यावर अखंड माता दुर्गाची कृपा होणार आहे, ज्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये जय माता दी लिहायला अजिबात विसरू नका. नवरात्रीचे नऊ दिवस मातेची भक्ती आणि साधनेसाठी अत्यंत पवित्र मानले जातात. राजा हिमालयाची कन्या पार्वतीच्या रूपातील शैलपुत्री देवीची नवरात्रीच्या पहिल्या दिवशी पूजाही केली जाते. तसेच आपल्याला आज देवीला तुपाच्या पदार्थांचा नैवेद्य हा दाखवायचा आहे. माळा ही केशरी फुलांची आपल्याला देवीला अर्पण करायची आहे. तुम्ही शेवंती, सोनचाफ्याच्या फुलांची माळा ही देवीला अर्पण करू शकता. तसेच आजच्या दिवशीचा रंग आहे पिवळा आणि आजच्या दिवशी तुम्हाला देवीच्या ओम देवी शैलपुत्राय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप हा करायचा आहे. तर हे सर्व सेवा जी आहेत ते आपल्याला दिवसभरामध्ये जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा करायचे आहेत.
तर ह्या उपायाकरता आपल्याला मूठभर हरभऱ्याची डाळ ही जी घ्यायची आहे. ही हरभऱ्याची जी डाळ आपण घेणार आहे ती व्यवस्थित पाहून घ्यायची, ती अखंड असावी, कुठेही तुटलेली फुटलेली किंवा खराब झालेली नसावी. आता आपल्याला एक वाटी घ्यायची आणि वाटीमध्ये ही हरभऱ्याची डाळ घ्यायची आणि हा संपूर्ण उपाय किंवा ही संपूर्ण सेवा जी आहे ती आपल्याला देवघरामध्ये बसूनच करायचं आहे. आपल्या घरामध्ये आपण देवपूजा करून झाल्यानंतर घट जर तुमच्या घरी बसवत असतील तर घटाची स्थापना करून झाल्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. आता तुमच्या घरी घट बसवत नसतील तर तुम्ही मंगल कलशाची स्थापना ही आवर्जून केली असेल तर तिथे बसून आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आपल्याला काय करायचं आहे, मूठभर हरभऱ्याची डाळ एका वाटीमध्ये घेऊन बसायचं, बसताना आसन घेऊन बसा आणि त्यानंतर आपल्याला एक हरभऱ्याची डाळ जी आहे ती आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. आपल्याला आपल्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं. आता तुमच्या ज्या पण कुलदेवीचं नाव असेल, आता माझी कुलदेवी आहे एकविरा माता, तर मला एकविरा मातेचा मंत्र जो आहे त्याचा जप हा करायचा. आता तुम्हाला काही कारणास्तव तुमच्या कुलदेवीचं नाव माहिती नसेल तर मग तुम्हाला काय करायचं आहे, ओम कुलदेवताभ्यो नमः, ओम कुलदेवताभ्यो नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि ती हरभऱ्याची जी डाळ आहे ती तुम्हाला दुसऱ्या वाटीमध्ये ठेवायची आहे. पुन्हा तुम्हाला एक हरभऱ्याच्या डाळ जी आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे, ओम कुलदेवताभ्यो नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि ही हरभऱ्याची डाळ जी आहे ती आपल्याला दुसऱ्या वाटीमध्ये ठेवायची आहे. अशा रीतीने आपल्याला मूठभर जी हरभऱ्याची आपण डाळ घेतलेली आहे ती मंत्राचा जप करत करत दुसऱ्या वाटीमध्ये आपल्याला ठेवायची आहे. असा हा उपाय केल्यामुळे आपल्याकडनं आपल्या कुलदेवीचं नामस्मरणसुद्धा केलं जातं, कारण नवरात्रीच्या दिवसांमध्ये आपल्या कुलदेवीच्या सेवेलासुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. आत्ता तुम्ही एक मूठभर जी डाळ घेतलेली आहे ती संपूर्ण मंत्राचा जप केल्यानंतर दुसऱ्या वाटीमध्ये आपल्याला जमा करायची आहे. आता ही वाटी जी आहे ज्याच्यामध्ये आपण हरभऱ्याची डाळ टाकलेली आहे त्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि ती भिजवून घ्यायची आहे. आणि ही जी डाळ आहे ती संपूर्ण दिवसभर आपल्याला घटापुढे किंवा तुम्ही मंगल कलशाची स्थापना केली असेल तर तिथे आपल्याला ठेवायची आहे. आणि संध्याकाळी संध्याकाळी जी आपण देवपूजा करणार आहे त्या टायमाला आपल्याला ही हरभऱ्याची डाळची जी वाटी आहे ती तिकडनं उचलायची आहे आणि हिच्यापासून आपल्याला प्रसाद हा तयार करायचा. अगदी तुम्ही पुरणाचा प्रसाद तयार केला तरीही चालणार आहे आणि हा प्रसाद म्हणून जे आहे आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याने ग्रहण करायचा आहे. असा हा प्रसाद आपण ग्रहण केल्यामुळे आपल्या कुलदेवीची विशेष कृपा ही आपल्या संपूर्ण कुटुंबावर होत असते आणि तिच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये असणारे जेवढे पण संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच ह्या नवरात्रीच्या काळामध्ये आवर्जून आपल्याला दुर्गा सप्तशतीचे पाठ हे करायचे आहेत. तुम्ही चौदा पाठ हे करू शकतात. अतिशय चमत्कारिक अशी ही सेवा आहे. ही सेवा केल्यामुळे तुम्ही स्वतः अनुभव घेतील की तुमच्या प्रत्येक इच्छा, प्रत्येक मनोकामनासुद्धा पूर्ण होत आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाकडनं ही सेवा घडली पाहिजे हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.